त्र्यंबकेश्वर तालुक्यात अवैधरित्या देशी बनावटीचं पिस्तूल बाळगणाऱ्या एका इसमावर नाशिक ग्रामीण विशेष पोलीस पथकाची धडक कारवाई. नाशिक ग्रामीण जिल्ह्यात अवैध व्यवसाय व सराईत गुन्हेगारी विरोधात पोलिसांचा धडाका सुरू आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यात अवैधरित्या देशी बनावटीचं पिस्टल बाळगणाऱ्या एका इसमावर नाशिक ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकानं मोठी कारवाई केली. या कारवाईत एक देशी बनावटीचं पिस्टल, एक जिवंत काडतूस, मोटरसायकल, मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी विशेष पथक सतत कार्यरत आहे. 23 डिसेंबर 2025 रोजी विशेष पथक गस्त घालत असताना पेगलवाडी फाटा, त्र्यंबकेश्वर येथे एक इसम घातक अग्निशस्त्र घेऊन गुन्हा करण्याच्या उद्देशानं फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकानं सापळा रचून संशयित इसमास शिताफीनं ताब्यात घेतलं. चौकशीअंती त्याचं नाव देवराम संतू सोनवणे, वय 46 वर्ष, राहणार तळेगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक असं निष्पन्न झालं. त्या झडती दरम्यान त्याच्याकडे विनापरवाना देशी बनावटीचं पिस्टल, जिवंत काडतूस आढळून आलं. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात भारतीय हत्यार कायदा कलम 325 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, विशेष पथकातील अधिकारी, अंमलदार, तांत्रिक विश्लेषण विभागाच्या पथकानं संयुक्तरित्या पार पाडले. नाशिक ग्रामीण पोलिसांकडून अवैध धंदे व बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांच्या विरोधात अशाच प्रकारची कडक कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचा इशारा देण्यात आला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.